शेगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण जाहीर. 15 प्रभागांमध्ये 30 जागांसाठी होणार निवडणूक. हरकतींसाठी 9 ते 13 ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी. शेगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजला असून दिनांक 8 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता प्रभागनिहाय आरक्षण जाहीर करण्यात आले. आरक्षण जाहीर करण्याची प्रक्रिया श्री संत तुकाराम महाराज अभ्यासिका गृह येथे पार पडली. शेगाव नगर परिषद क्षेत्रात एकूण 15 प्रभाग असून प्रत्येक प्रभागात 2 नगरसेवकांची निवड होणार आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत एकूण 30 जागांसाठी लढत होणार आहे. आरक्षण जाहीर करताना निवडणूक अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी तसेच मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटेकर बोराडे व तहसील कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे दोन शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते ईश्वर चिठ्ठी काढून 50% आरक्षण निश्चित करण्यात आले, तर उर्वरित 50% आरक्षण रोटेशन पद्धतीने करण्यात आले. काय आहेत आरक्षणातील ठळक बाबी? तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व महिलांना आरक्षण. यातील 70% आरक्षण 2016मध्ये लागू करण्यात आलेल्या आरक्षणासारखेच असल्याचे स्थानिक राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. आरक्षणाविरोधात हरकती व सूचना दाखल करण्यासाठी 9 ते 13 ऑक्टोबर 2025 या कालावधीत मुदत देण्यात आली आहे. प्रभाग 1 मध्ये अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग 6 अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग 10 अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग 15 अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला. निवडणुकीची तयारी सध्या जोरात सुरू झाली असून राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवार आपापल्या गणिताची आखणी करत आहेत. आरक्षणावर येणाऱ्या हरकती आणि सूचनानंतर अंतिम आरक्षण निश्चित होईल. लवकरच निवडणुकीची औपचारिक घोषणा होण्याची शक्यता असून शेगावकरांचे लक्ष आता या राजकीय घडामोडींवर केंद्रित झाले आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
प्रभाग क्रमांक 7 अ अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक 7 ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 8 अ नामाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 8 ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 9 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग क्रमांक 9 ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 10 अ सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 10 ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 11 1 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 11 ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 12 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 12 ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 13 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग क्रमांक 13 ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 14 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 14 ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 15 अ अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक 15 ब सर्वसाधारण महिला. याप्रमाणे आजची ही आरक्षणाची सोडत निघालेली आहे.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.